नमस्कार मंडळी, तर आपले स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी या व्हिडिओमध्ये आपल्याला पुरंदर तालुक्यातील माळशिरस या गावातील एक आणखीन एक महादेवाचे मंदिराविषयी माहिती सांगणार आहे. या मंदिराचे नाव भुलेश्वर मंदिर असे आहे. बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की या मंदिराचे नाव भुलेश्वर मंदिर असे का ठेवले गेले आहे? तर मी या मंदिराच्या नावाविषयी एक लहानशी कथा आपल्याला सांगणार आहे. तर एकदा कैलास पर्वतावर देवादिदेव महादेव व माता पार्वती गप्पा मारत बसले होते व या गप्पांमध्ये त्यांच्या दोघांच्या मध्ये वाद निर्माण झाला. वाद निर्माण झाल्यामुळे महादेव रागाने जेथे भुलेश्वर मंदिर आहे तेथे येऊन तपश्चर्या करू लागले व माता पार्वतीला महादेव रुसून गेल्यामुळे काही करमेनासे झाले. यामुळे माता पार्वती ही भुलेश्वर मंदिराच्या येथे आली. तिथे आल्यानंतर माता पार्वतींनी पाहिले की महादेव ध्यानस्थितीत येथे तपश्चर्या करत आहेत. यामुळे त्यांनी एका आदिवासी महिलेचे सुंदर असे रूप घेऊन तेथे जाऊन नृत्य सादर केले. नृत्याच्या आवाजाने महादेवांची तपश्चर्या भंग झाली व त्या स्त्रीचे सुंदर रूप पाहून महादेव भुलले. यामुळे या मंदिराला भुलेश्वर असे नाव देण्यात आले आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता या मंदिराचे अतिशय सुंदर व सुबक असे बांधकाम केले गेले आहे. हे मंदिर सुमारे तेराशेव्या शतकात बांधले गेले आहे. हे मंदिर दगडी खांबांवर उभे आहे व आपण पाहू शकता दगडी खांबांवर अतिशय सुंदर व सुबक अशी नक्षीकामे आपल्याला केलेली दिसत आहेत. या नक्षे नक्षीकामातील काही मूर्त्यांवर आपल्याला रामायणातील काही प्रसंग दाखवले गेले आहेत व आपण पाहू शकता की आपल्याला इथल्या काही मूर्त्या तुटलेल्या अवस्थेत दिस दिसत आहेत. याचे कारण आहे की या मंदिरात जेव्हा पुरंदरवर स्वारी झाली तेव्हा मुघलांनी काही नुकसान केले होते. तर मित्रांनो, या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे ही पिंड स्वयंभू आहे व सकाळी पूजेच्या वेळेस या पिंडीचे वरचे लिंग बाजूला करून पिंडीच्या आतमधल्या गाभाऱ्यात पेढ्यांचा प्रसाद लावला जातो व संध्याकाळच्या आरतीपर्यंत हा प्रसाद अर्धा किंवा पूर्ण संपला जातो. याचाच अर्थ नागदेवता स्वतः येऊन हा प्रसाद ग्रहण करतात असे मानले जाते. तर मित्रांनो, उद्याच्याला श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार, यामुळे आपण या ऐतिहासिक व सुंदर मंदिराला नक्की भेट द्या आणि येथील स्वयंभू शिवलिंगाचे अवश्य दर्शन घ्या. तर मी भेटतो आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.